नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण झटपट तयार होणारी अशी फोडणीची कैरीची रेसिपी पाहत आहोत. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. उन्हाळा सुरू झाला की बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कैऱ्या येतात. तर आज आपण इन्स्टंट कैरीची लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. थोड्याफार प्रमाणामध्ये आपण हे कैरीचं लोणचं बनवून ठेवू शकतो आणि जेवणासोबत तोंडी लावू शकतो. खायला तर अतिशय भन्नाट लागते. त्यामुळे आजची ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर लोणचं बनवण्यासाठी या ठिकाणी दोन मी कैऱ्या घेतलेल्या आहे. एक मोठी आहे, एक छोटी आहे. वजनी म्हणाल तर हे 250 ग्रॅम एवढी कैरी आहे. तर साधारणतः आपण 5 ते 6 जणांसाठीचं हे कैरीचं लोणचं तयार करणार आहोत. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मस्त अशा बारीक बारीक फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहे. जितक्या बारीक फोडी आपण करू तेवढं आपलं जे लोणचं आहे हे लवकर मुरतं आणि खायला अतिशय भन्नाट लागतं. तसं बघायला गेलं तर हे लोणचं आपल्याला मुरवण्याची अजिबात आवश्यकता नाही, तर आपण लगेचच बनवून हे लगेचच खाऊ शकतो. तर कैरी कापल्यानंतर त्याच्यातील जी कोय आहे ती एकदम कवळी आहे. तर ही जी कैरी आहे आपण ही इन्स्टंट लोणच्यासाठी वापरू शकतो. जेव्हा आपण वर्षभरासाठीचं जे लोणचं बनवतो त्यासाठी त्याच्यातील जी बी आहे ही थोडीशी कडकसर असायला हवी, तेव्हाच आपलं जे लोणचं आहे हे वर्षभरासाठी टिकतं. तर याच्यातील जी कोय आहे ही एकदम कवळी असल्यामुळे ह्याचं जे लोणचं आहे हे वर्षभर अजिबात टिकत नाही. त्यामुळे इन्स्टंट कैरीचं लोणचं बनवण्यासाठी अशाच पद्धतीची कैरी आपल्याला घ्यायची आहे. तर मस्त अशा आता बारीक बारीक फोडी मी सगळ्या करून घेतलेल्या आहे. थोड्याशा मोठ्याही ठेवल्या तरीही काहीच हरकत नाही, परंतु थोड्या बारीक केल्यामुळे त्या खायलाही थोड्याशा बऱ्या वाटतात. तर त्यामुळे मी इथे मस्त अशा बारीक बारीक आता फोडी तयार करून घेणार आहे. तर सर्व कैरीच्या सेम पद्धतीने मी आता फोडी तयार करून घेणार आहे. आणि फोडी तयार केल्याच्या नंतर आपल्याला ही कैरी अजिबात धुवायची नाही, तर आपण हे लगेचच यामध्ये मीठ मिरची जो मसाला आहे तो लगेचच टाकून घेणार आहे. तर या पद्धतीमध्ये दोन्हीही कैऱ्या माझ्या आता कापून झालेल्या आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बाकीचे जे मसाले आहेत ते सुद्धा टाकून घेऊया. मसालेसुद्धा अजिबात यामध्ये जास्त लागत नाही, फक्त आपल्याला यामध्ये मिरची पावडर लागणार आहे. तर 1 चमचा साठवणीतली जी मिरची पावडर आहे ती टाकणार आहे. तर वरतून थोडीशी अजून टाकणार आहे, कारण माझं जे लाल तिखट आहे थोडंसं कमी तिखट असल्यामुळे यामध्ये मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार लगेचच मीठ टाकायचं आहे आणि यातच आता मी 1 चमचा साखर टाकणार आहे. आता कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करू शकता किंवा या साखरेऐवजी तुम्ही गुळाची पावडर किंवा गूळ वापरला तरीही चालेल. किंवा तुम्हाला ही जी कैरी आहे ही आंबट गोड तिखट चवीची नको असेल तर तुम्ही यामध्ये साखर आणि गूळ स्किप करू शकता. आता या पद्धतीने मी सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स केलेले आहे. यामध्ये मी फक्त मिरची पावडर टाकलेली आहे, हळद पावडर अजिबात वापरलेली नाही. तर मस्त असं व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. यावरतून आपल्याला फोडणी घालायची आहे. तर मी आता फोडणी जी आहे तेल अगोदरच छान असं गरम करून घेतलेलं आहे. कढाईमध्ये फोडणी घातलेली नाही तर वरतून आपल्याला फोडणी घालायची आहे. तर त्यासाठी एक पळीभर तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर जिरे, मोहरी आणि थोडीशी कढीपत्त्याचे पानं, थोडासा हिंग टाकून ही जी फोडणी आहे मस्त तेलाची यावरतून घालायची आहे. अजिबात जास्त वेळ लागत नाही. वेळेवर सुद्धा तुम्ही ही फोडणीची कैरी बनवून खाऊ शकता. चवीला अतिशय भन्नाट लागते, अतिशय टेस्ट अप्रतिम लागते. वरण भातासोबत किंवा नुसतीचही जरी खाल्ली तरीही अतिशय टेस्टी लागते. आता सर्व जी फोडणी आहे आपण ह्या कैरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपली फोडणीची कैरी किंवा इन्स्टंट कैरीचं जे लोणचं आहे इथे खाण्यासाठी लगेचच तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे आता मुरवत बसवण्याची अजिबात गरज नाही, लगेचच ही तुम्ही जेवणासाठी तोंडी लावू शकता. तर मस्त अशी ही आपली इन्स्टंट फोडणीची कैरी इथे तयार झालेली आहे. तर ही जी कैरी मी बनवलेली आहे साधारणतः 4 ते 5 लोकांसाठी आरामात पुरते. जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायची असेल तर ही साधारणतः फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस आरामात टिकते, त्यापेक्षा जास्त टिकत नाही, कारण यामध्ये आपण मीठ घातलेलं असल्यामुळे ती लगेचच नरम पडते. यासाठी जास्त प्रमाणात आपण या ठिकाणी बनवून ठेवू शकत नाही. साधारणतः 2 ते 3 दिवस पुरेल इतकीच कैरी तुम्ही बनवून ठेवू शकता आणि वरण भातासोबत भाकरीसोबत ही खाऊ शकता. तर मस्त अशी चटपटीत आपली इथे फोडणीची कैरी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा, अशा पद्धतीने ही कैरी नक्की बनवून पहा आणि 1 ते 2 दिवस तरी तुम्ही हे आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे खराब व्हायचं अजिबात टेन्शन नाही, बाहेरही टिकत नाही, त्यामुळे ही फ्रीजमध्येच ठेवावी लागणार आहे. तर कशी वाटली आजची ही फोडणीची कैरीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.